नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेअंतर्गत आता महिलांना 1500 रुपये महिना सुरू होणार आहे. पण फक्त काहीच महिला यासाठी अर्ज करू शकतात. तर त्या कोणत्या महिला आहेत ज्या पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत ते पाहूयात. तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यासाठी अर्ज करू शकतात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. सोबतच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यासाठी अर्ज करू शकतात. तर महिलेचे वय 21 ते 60 दरम्यान असावे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, म्हणजे 2.5 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे तेच यासाठी अर्ज करू शकतात. तर आता कोणत्या महिला यासाठी पात्र नसणार आहे ते व्यवस्थित समजून घ्या. तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्या महिला यासाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्या कुटुंबात टॅक्स भरला जातो त्या महिला यासाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तर यापैकी तुमच्या फॅमिलीमध्ये कोण असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल, म्हणजे जर महिलेला PM किसान, श्रावणबाळ, राजीव गांधी अशा ज्या काही योजना आहेत त्यांचा जर लाभ मिळत असेल तर त्या महिला या योजनेसाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ते यासाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत ते सुद्धा या योजनेसाठी पात्र नसतील. ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे ते योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. तसेच ज्या कुटुंबात 4 चाकी वाहने आहेत त्या घरातील कोणतीच महिला यासाठी अर्ज करू शकणार नाही. म्हणजे ज्यांच्या घरी ट्रॅक्टर सोडून दुसरे 4 चाकी वाहने असेल ते यासाठी पात्र नसतील. तर महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आहे, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि यासाठी अर्ज कसा करायचा त्यावरती लवकरच व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.